लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 सप्टेंबरच्या भागामध्ये आबा सांगत असतात, अद्वैत हे सगळं महाभयंकर आहे, हा नारळ आपल्याला पुरायला पाहिजे. यावरती आता इकडे अद्वैत सांगत असतो, आबा तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, मी बोलतो ना तुमच्याशी, असं म्हणत तो आबांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आबा काही ऐकायला तयार नसतात. आबांच्या डोक्यामध्ये एक आणि एकच चालू असतं की काहीतरी अनर्थ होणार, काहीतरी अनर्थ होणार. पण त्याच वेळेला मग आता अद्वैत म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा, मला आबांबरोबर एकट्यांबरोबर बोलायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा, असं म्हणत तो आता बाकी सगळ्यांना बाहेर पाठवतो. ज्या वेळेला अद्वैत बाकी सगळ्यांना बाहेर पाठवतो त्यावेळेला मग आता अद्वैत सांगायला लागतो, आबा मला एक गोष्ट तुम्ही सांगा, म्हणजे आता कोण कुठली बाई येते आणि आपल्याला काहीही सांगते आणि आपण रँडमली त्याच्यावरती विश्वास ठेवायचा का? हे बघा, ती काय सांगते तिला सांगू दे, पण त्याचा आपल्यावरती किती आणि कसा परिणाम होऊन घ्यायचा ही गोष्ट आपण बघायची. आबा म्हणतात, नाही अद्वैत, तुला काही गोष्टी समजायला नाहीत, तुला काही कळत नाहीये, मी जे काही बोलतोय ना ते नीट ऐक. यावरती अद्वैत म्हणतो, आबा मला सगळं समजतंय, तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? आबा म्हणतात, अरे हे बघ, ते जोगतिणीने केलेली भविष्यवाणी खरी आहे, भूतकाळाचा परिणाम आत्तावरती आपल्याला होऊ द्यायला नको आहे, हा नारळ पुरायला पाहिजे, हा नारळ पुरायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला हे सगळं करायचं आहे ना तर आपण हे नक्कीच करूया, तुम्ही उगाचच टेन्शन घेऊ नको, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ता सध्या तुमची तब्येत जपणं महत्त्वाचं आहे की नाही, तुम्ही आत्ता सध्या आराम करा, मग बघूया आपण काय करायचं ते, असं म्हणत अद्वैत आता आबांना आराम करण्यासाठी सांगत असतो. आणि त्यानंतर तो आता नारळ एका बाजूला ठेवतो आणि त्यानंतर मग आबांना जरा तरी तुम्ही आराम करा, आपण यानंतर बोलूया असं म्हणतो. आबा सांगतात, नाही, ती जोगतीण जे काही बोलली ना ते सगळं सगळं खरं आहे, कारण काही झालं तरी सुद्धा ती जोगतिणीचं भविष्यवाणी ही खरी होणार म्हणजे होणारच. यावरती अद्वैतला काही कळत नाही की आबा इतकं त्या जोगतिणीचा का विचार करतायत आणि तो जरा आबांना थोडं शांत करतो, त्यांच्या हातामधला नारळ काढून घेतो, एका बाजूला तो नारळ ठेवतो आणि आता नारळ एका बाजूला ठेवून त्यानंतर मग आता अद्वैत विचार करतो की आबांना थोडीफार झोप लागली आहे, तर आता सध्या तरी आबांना झोपू दे, असं म्हणत तो आता आबांना झोपी लावतो आणि बाहेर येतो. आणि बाहेर आल्यावरती मग आता इकडे रजनीला भेटतो. त्यावरती रजनी म्हणते, काय रे काय झालं? यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, रजनी काकी अगं काही कळत नाहीये की आबा सारखं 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 तेच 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 का बोलतायत, मला आबांची खूपच भीती वाटायला लागलेली आहे, म्हणजे त्यांना स्वतःला इतका त्रास होतोय ना, असं म्हटल्यावर ते रजनी आता विचार करते, जे आबांनी सत्य आता मला सांगितलेलं आहे ते सत्य मला आता अद्वैतला सांगायला पाहिजे. मला आता शापाबद्दल, जो शाप खरा ठरणार आहे त्या शापाच्या बद्दल आता सगळं सत्य मला सांगायला पाहिजे, काही झालं तरी सुद्धा. असं म्हणत ती सांगते, अद्वैत बस, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, काकी काय बोलायचं आहे? त्यावरती मग आता रजनी म्हणते, तू मला सगळं पहिल्यापासून सांग. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, बाहेर ती जोगतीण आली होती ना, त्या जोगतीणीने जेव्हापासून सगळं सत्य सांगितलंय ना की आबांना धोक्याचा इशारा दिलाय, तेव्हापासून खूप मोठा आबांच्या मनामध्ये कालवा कालव चालले. आणि ज्या वेळेला मी तिकडे गेलो ना त्यावेळेला ती जोगतीण माझ्या गाडीला धडकली. ती जोगतीण ज्या वेळेला माझ्या गाडीला धडकली आणि त्याच वेळेला आता इकडे तिने मला सुद्धा असं काही म्हटली की तुझा संसार मोडणार, तुझा संसार हे होणार, असं जे काही मला वाक्य बोलली ना त्यामुळे सुद्धा आता आबा एकदम अस्वस्थ झाले. त्यावरती रजनी म्हणते, अद्वैत तू बस, तुला जे काही सांगायचं आहे ते सांगायची वेळ आता आलेली आहे, असं ती अद्वैतला म्हणायला लागते. त्यानंतर मग आता ती अद्वैतला बसवते आणि ती सांगते, खरं तर मी तुला आज जे काही सांगणार आहे ना ती गोष्ट खूपच भयंकर आहे आणि काही झालं तरी सुद्धा ती गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, काकी काही सिरियस आहे का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अद्वैत, हो बस. काकी म्हणते, हो बस, सिरियसच गोष्ट आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत पण थोडासा गडबडतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत लगेच खाली बसतो. आणि आता रजनी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगायला निघणारच की भूतकाळामध्ये आबांच्याकडून काय चूक झाली, आबांना कोणता शाप मिळाला. पण त्याच वेळेला इकडे तोपर्यंत आता संगीता आणि दिनकर हे दोघं जण यायला निघतात. ज्या वेळेला संगीता आणि दिनकर हे दोघं जण येण्यासाठी निघतात त्याच वेळेला आता ते दोघं जण म्हणतात, यायचं का आम्ही? आणि मग आता या दोघांचं बोलणं तिकडेच राहून जातं. दिनकर आणि संगीताला आपल्या लेकीची काळजी वाटत असते म्हणून तिला भेटण्यासाठी दोघं जण आलेले असतात. आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, या ना, या ना मिसेस खरे, या ना मिस्टर खरे, असं म्हणत तो दोघांना बोलवतो. आणि आता ते सांगतात, काही नाही, म्हणजे कला आमचा फोन काही उचलत नाहीये ना, आणि म्हणूनच जरा टेन्शन आलं आणि तुम्हाला सुद्धा जावई बापू फोन केला होता. अद्वैत म्हणतो, खरंच चुकलो मी, म्हणजे काय झालं माहिती का, इतकी घरात गडबड झाली ना, आबांची थोडीशी तब्येत बिघडली म्हणूनच तुमचा कॉल कदाचित मी आता घेतला नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते संगीता, नाही नाही ठीक आहे, तसं काही नाहीये, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं आता ते म्हणायला लागते. त्यावरती आबांची तब्येत कशी आहे असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो आता ठीक आहे, पण तरी सुद्धा आबा अजून ट्रॉमामध्येच आहेत. त्यावरती मग आता लगेचच दिनकर म्हणतो, मला आबांना भेटायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, हो मी तुम्हाला आबांकडे घेऊन जातो. असं म्हणत मग आता इकडे अद्वैत आबांकडे दिनकरला घेऊन जातो. त्याच वेळेला इकडे आता येते ती म्हणजे अनामिका. अरे तुम्ही आलात, बसा ना, मी तुमच्यासाठी चहा कॉफी काहीतरी टाकते.
तोपर्यंत दिनकर आबांना भेटायला जातो आणि संगीता इकडे आता सरोजशी बोलत बसते. सरोज मॅडम, म्हणजे मी माझ्या लेकीला जाऊन भेटले तर चालणार आहे ना? सरोज म्हणते, नाही नाही, काही प्रॉब्लेमच नाही आहे. अहो ती तुमची लेक आहे, तुम्ही तिला कधीही भेटू शकता आणि आता कधीही हे करू शकता. फक्त काय आहे ना, मी तुम्हाला का फोन ठेवला, कारण ना अहो तिची तब्येत नाही बरी आहे ना, आणि म्हणून मी फक्त फोन ठेवला, तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका. यावरती अद्वैत म्हणतो, हो खरंच आम्ही खूप मोठ्या गडबडीत होतो. असं म्हटल्यावरती मग आता दिनकर निघतो आबांना भेटायला आणि त्यानंतर संगीता आणि सरोज या दोघी जणी बोलत असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अनामिकाच्या डोक्यात प्लॅन येतो की घरामध्ये फक्त एकटी काजल असेल आणि त्याचमुळे सोहमला जर का तिकडे पाठवलं तर आता माझं काम तमाम होणार आहे. आणि त्याच वेळेला मग आता ती लगेच आपल्या मित्राला फोन करते आणि ती सांगते, हे बघ काही झालं तरी सुद्धा त्या सोहमला तू दारू पाज, दारू पाजून त्याला आता म्हणजे खऱ्यांच्या घरी नेऊन सोड, तिकडे काजल एकटी असेल. यावरती तो म्हणतो, हे काम काही सोपं नाहीये. अगं तो दारू प्यायला मागतो कुठे, तो दारूच्या नावाखाली लांब पडतो आणि मग मात्र आता काहीच करता येत नाहीये. त्यावरती लगेचच सांगायला लागते ते म्हणजे अनामिका, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा त्याला दारू पाजायला लावणं हे काम तुझं आहे आणि ते तुला करायलाच पाहिजे. यावरती तो म्हणतो, ठीक आहे बघतो मी कसं काय मला जमतंय ते. असं म्हणत मग आता तो इकडे म्हणजे सोहमला दारू पाजून त्याला आता एकट्याला घरी सोडण्याचं, म्हणजे जिथे काजल आहे तिकडे सोडून तो व्हिडिओ बनवून उगाचच त्रास देण्याचं काम करणार असतो. अनामिका ही महा डॅम्बिस आणि महा कपटी बाई असते आणि तोपर्यंत ती सगळ्यांसाठी गोड गोड बोलत चहा काय ठेवते, नाटक काय करते, अनामिकाचं हे सगळं चालू असताना मग आता संगीता म्हणते, माफ करा, म्हणजे आता आम्ही इकडे येऊन तुम्हाला त्रासच दिलेला आहे. यावरती सरोज म्हणते, नाही नाही, अहो असं काय करताय मिसेस खरे, अहो तुम्ही आम्हाला त्रास का द्याल, ती तुमची मुलगी आहे, तिच्याबद्दल काळजी वाटणं हे तुमचं काम आहे किंवा तुम्हाला तिची काळजी वाटणं हे साहजिकच आहे, मग आता त्रास कसला त्याच्यात? नाही नाही, तुम्ही असा काही विचार करू नका, तुम्ही बिलकुल विचार करू नका. फक्त मी काय विचार केला होता की तिला जर का आत्ता आपण डिस्टर्ब केलं तर तिला त्रास होईल आणि तिला या सगळ्याचा त्रास होऊ नये याच कारणासाठी फक्त आणि फक्त मी तुम्हाला म्हटले की आत्ता सध्या फोन ठेवा, आपण नंतर बोलूया. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, खरं सांगू का, आणि ती रडायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे सरोज म्हणते, नाही नाही, अहो तुम्ही रडताय कशाला, माझ्याकडून काही चुकलं असेल तर सांगा. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, नाही नाही, म्हणजे ती सांगायला लागते, नाही हो तुमच्याकडून खरंच काही चुकलेलं नाहीये, चुकलं तर माझंच, मी तुम्हाला समजून घ्यायला कुठेतरी चुकले. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, असं काही बोलू नका, अहो असं काही खरंच नाहीये. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे कसं आहे, ती तुमची मुलगी आहे, तुम्हाला काळजी वाटणं साहजिक आहे, पण तिला आरामाची पण गरज आहे ना.
ठीक आहे, तुम्ही भेटू शकता. यावरती संगीता म्हणते, नाही नाही अहो, तुमच्यासारखी आई या घरामध्ये असता मला माझ्या लेकीची खरंच काही काळजी वाटायची गरज नाही. मला फक्त काय वाटायचं की ती इकडे एकटी आहे, तिची काळजी करणारं कोणी नाहीये आणि त्याच कारणासाठी मला तिची खूप काळजी वाटत होती. पण झालं, माझ्या मनातल्या सगळ्या शंका कुशंका दूर झालेल्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही तिला मुलगी म्हणून स्वीकार केलात ना, त्याच वेळेला माझं मन तृप्त झालेलं आहे. खरं सांगू का तर आता मला कोणत्याही प्रकारची काही शंका राहिली नाही की माझी कला या घरामध्ये सुरक्षित आहे. मला खरंच आता आई म्हणून तिची काही चिंताच नाही. त्यावरती मग आता मोठं मन करो सरोज म्हणते, असं कसं, आई आहात तुम्ही, तुम्हाला तुमच्या मुलीची चिंता वाटणं साहजिक आहे आणि जेव्हा कधी तुम्हाला वाटेल ना की तुमच्या मुलीला भेटायचंय, तिच्याशी बोलायचंय, त्या प्रत्येक वेळेला तुम्ही येऊ शकता आणि तिला भेटू शकता, असं काहीही नाहीये. आणि हे बघा, आत्ता पण ती बरी झाली ना की तुम्ही तिला नक्कीच भेटा. असं म्हटल्यावर ती संगीताच्या डोळ्यात पाणी येतं आणि ज्या सरोजला आपण इतके कठोर समजत होतो ती सरोज इतकी नरम निघेल ही गोष्ट तिला आता माहीत पण नसते आणि तिच्या डोळ्यामध्ये ढळाढळा अश्रू येतात आणि ती रडायला लागते. हे सगळं होत असताना मग आता संगीता माफी मागते, माफ करा, मी तुम्हाला ओळखायला सुद्धा चुकले. हे सगळं चालू असताना इकडे तो दिनकर आबांना येऊन भेटतो आणि आबाजीराव तुम्ही आता स्वतःला इतका त्रास का करून घेताय असं म्हणायला लागतो. आबा म्हणतात, नाही, शाप आहे, या घराण्याला शाप आहे आणि हा शाप गिळल्याशिवाय राहणार नाहीये माझ्या कुटुंबाला. यावरती दिनकर सांगायला लागतो, हे बघा आबा, असं काही नसतं. ज्या वेळेला सगळ्या वाटा बंद होतात त्यावेळेला देवाची शरण धरायची, देवच आपल्याला तारून धरतो. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आबा म्हणतात, हो बरोबर आहे, दिनकरराव बरोबर बोलतायत. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही आधी शांत व्हा, हे सगळं करण्याची काही गरज नाहीये. पण आबा शांत व्हायला तयार नसतात, कारण आबांना मात्र आता आपला जो काही आपल्याकडून गोष्ट घडलेली आहे किंवा आपल्यासोबत जे काही घडलेलं आहे त्या गोष्टीमुळे आता आबा खूप अस्वस्थ असतात. मिळालेला शाप त्यामुळे आबा अस्वस्थ असतात. आणि दिनकरने ज्या वेळेला नामस्मरणाचा विषय काढला त्यावेळेला धावत पळत आबा आता अंबाबाईच्या मंदिरात आलेत आणि अंबाबाई धाव धाव या मदतीला धावून ये, काही झालं तरी सुद्धा आमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या चुकांचं परिमार्जन करण्याची शक्ती. आता हे सगळं चालू असताना अद्वैतला खूपच अस्वस्थ वाटत असतं. काय चाललंय हे सगळं, म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही चाललंय त्यामुळे अद्वैत आता अस्वस्थ होतो आणि तो विचार करतो, नाही या सगळ्याचा काहीतरी खुलासा झालाच पाहिजे असं म्हणत अद्वैत आता आबा आबा शांत व्हा असं म्हणत असतो. कुणालाच काही कळत नसतं की आबांना काय होतंय. त्यावेळेला रोहिणी आता विचार करते, बरं झालं सगळेजण इकडेच आहेत, ते सगळे इकडे आहेत, याचा वापर करून आता आबांचा जो काही नारळ आहे जो त्यांना जोगतिणीने दिलेला आहे तो नारळ आता मी बदलते असं म्हणत रोहिणी ताबडतोब तिकडून पळ काढते आणि आता आबांचा नारळ बदलून त्या ठिकाणी खोटा नारळ ठेवण्याचा प्रयत्न करते. इकडे आता सगळेजण देवखोलीमध्ये असताना रोहिणी किचनमधून एक रँडमली साधासुद्धा नारळ घेते, जेणेकरून आबांच्या त्या नारळासोबत हा बदली करता येईल. मग आता रोहिणी तिकडे येते, तो नारळ बदली करते. नारळ बदली करून आता त्यानंतर रोहिणी तिकडून निघून जाते. रोहिणी निघून गेल्यावरती इकडे तोपर्यंत मित्र जो असतो अनामिकाचा तो आता सोहमच्या भांगेमध्ये म्हणजे सोहमच्या ड्रिंकमध्ये भांग टाकतो आणि मग त्याला तो आता पूर्णपणे हिप्नोटाईज करतो आणि त्यानंतर मग आता त्याला नशेमध्ये तो काजलकडे घेऊन येतो. त्यावरती मग आता इकडे सोहम ज्या वेळेला काजलच्या इकडे येतो त्यावेळेला त्याला आता ते तो मित्र सांगायला लागतो की हे बघ, काही झालं तरी सुद्धा हे कुणाचं घर आहे, हे घर आहे काजलचं. तू एक काम करायचं आहेस, तू आत्ताच्या आत्ता काजलला जाऊन भेट. जर का तू काजलला आत्ता जाऊन भेटलास ना तर तिला सुद्धा आनंद होईल असं म्हणत तो काजलच्या घरी मुद्दामच आता इकडे अद्वैतला इकडे आता सोहमला सोडतो. सोहमला काजलच्या घरी सोडल्यावरती तो सांगतो जा जरा काजल सोबत गप्पा मार आणि सोहम सुद्धा वेड्यासारखा काजलच्या घरी आता जातो. ज्या वेळेला सोहम काजलच्या घरी येतो तेव्हा त्याला खूपच अस्वस्थ होत असतं, त्याला गरगरत असतं, त्याच्या आता काहीच कळत नसतं आणि काजल पण घरी एकटी असते. लगेचच तो मित्र फोन करून अनामिकाला सांगायला लागतो की हे बघ, मी त्याला काजलच्या घरी आता सोडलेलं आहे. काजलच्या घरी सोडल्यावरती आता इकडे ती दोघं जण एकटी असतील. यावरती मग आता सांगायला लागते अनामिका, बरं झालं बरं झालं हे सगळं तू केलंस ते, कारण काही झालं तरी सुद्धा आता दोघं जण एकत्र, दोघं एक्स प्रेमी आहेत, त्यामुळे ते दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडणार म्हणजे पडणार. यावरती तो म्हणतो हे काम काही सोपं नव्हतं, मी हे काम केलेलं आहे. यावरती ती म्हणते हो मला माहिती होतं की तू आणि तूच हे फक्त काम करू शकशील असं म्हणत आता इकडे ती बोलायला लागते. तोपर्यंत इकडे आता रोहिणीने कारस्थान करून आता पूर्णपणे तो नारळ बदललेला असतो. ज्या वेळेला आबा आता हे बघतील की नारळ बदललेला आहे त्यावेळेला आबांच्या पायाखालची जमीन हादरेल आणि आबा पूर्णपणे गडबडतील असा ते विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला हे सगळं विचार करत असताना तिला आता खूप मोठा धक्काच बसतो. ज्या वेळेला तो नारळ बदलून ती बाहेर येते तोपर्यंत अनामिका सांगत असते तो व्हिडिओ बनव आणि व्हिडिओ बनवून तू मला पाठव असं म्हणत अनामिका व्हिडिओ बनवायला सांगते आणि व्हिडिओ बनवून आता सोहमला पाठवायला सांगते. इकडे आबा सांगत असतात तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही जर का माझीच काळजी करत बसलात ना तर घोर अनर्थ होईल, अनर्थ.
आणि मला या सगळ्यामधून बाहेर येऊ दे. तुम्ही माझी काळजी करत बसू नका, मला जाऊ दे, मला जाऊ दे बाहेर, असं म्हणत आबा आता खूप चिडलेले असतात आणि चिडलेले आबा आता सगळ्यांवरती रागवतात. रागवून आता आबा सांगायला लागतात, बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा. मी जर का आत्ता इथून गेलो नाही ना तर आता आपल्या घराण्यावरती खूप मोठं संकट येईल. आबांचं हे बोलणं ऐकून अद्वैतला बाकी कुणालाच काहीच कळत नसतं की नक्की आबांच्या मनात तरी काय चाललंय, आबा कशाबद्दल बोलतायत, काय बोलतायत. आणि हे सगळं चालू असताना आबा उठतात, बाजूला व्हा, तुम्हाला का समजत नाही, शापाचा अनर्थ होईल, शाप आपल्याला हे करेल आणि तुम्ही गुरुजींना बोलव. अद्वैत आत्ताच्या आत्ता गुरुजींना बोलव, मला गुरुजींच्या सोबत बोलायचं आहे. अद्वैत तुला ऐकायला आलं? अद्वैत ऐकतच नसतो. नाही आबा, मी नाही बोलवत. यावरती आबा चिडतात, मी आत्तापर्यंत तुला जे जे काही सांगितलं ते सगळं तू केलंस, मग आज का तू असं वागायलेस, आज का तू असं करायलेस, बोल लवकर, सगळ्यांना बोलव, आत्ताच्या आत्ता गुरुजींना बोलव. आबांचा हा अक्कांटांडव बघून अद्वैतला कळत नसतं की नक्की आबांना झाले तरी काय, असं का वागतायत आबा आणि अशा पद्धतीने का रिॲक्ट करतायत, असं अद्वैत ज्या वेळेला आता विचार करत असतो, पण आबा ऐकत नसतात, ते गुरुजींना बोलवायला सांगतात. अखेर अद्वैत गुरुजींना बोलवतो, अद्वैत गुरुजींना बोलवतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत सांगायला लागतो, पत्रिका दाखवतो. पत्रिका दाखवल्यावरती गुरुजी म्हणतात, नाही नाही, या पत्रिकेचं मी आता काहीच बोलू शकत नाहीये, ही पत्रिका एकदम भयंकर आहे, या पत्रिकेच्या बद्दल आता मला काही बोलताच येणार नाहीये, ज्यांनी ही पत्रिका बनवली आहे त्यांनाच आता तुम्ही याच्याबद्दल बोलायला सांगा, असं म्हणत गुरुजी आता अंग झाडतात आणि तिकडून निघून जातात. मी या पत्रिकेबद्दल काहीही भाकीत करू शकत नाही असं गुरुजींनी म्हटल्यावरती अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो, आबांना धक्का बसतो, नक्की आता हे काय चाललंय असं म्हणत सगळे जण गडबडतात. आणि आता आबा इकडे सांगतात, मी म्हटलं होतं ना हा शाप आपल्याला गिळून राहणार. आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैतच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ येतो, ज्या व्हिडिओमध्ये आता इकडे सोहम आणि काजल हे एकमेकांच्या सोबत एकदम विचित्र अवस्थेत असतात आणि त्यामुळे अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. त्याला सोहमकडून ही अपेक्षा नसते, पण ॲक्च्युली हा सगळा व्हिडिओ मुद्दाम तयार करून केलेला असतो सोहमला बदनाम करण्यासाठी.